चाळीसगाव शहरात गुंडगिरीला पोनी मनेळ यांचा दणका. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अमितकुमार मनेळ यांनी गुंडगिरी आणि सराईत गुंडांवर कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली आहे. ऑपरेशन कोम्बिंग अंतर्गत रेकॉर्डवरील अनेक गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आले असून अवैध कारवाया जप्त करण्यात आल्या आहेत. प्रमुख कारवाई. सार्वजनिक शांतता भंग. काल शहरातील भीमनगर परिसरात हाणामारी करून सार्वजनिक शांततेचा भंग करणाऱ्या भावेश घनश्याम गोयर, राज विनोद बकर, मयूर विनोद चव्हाण, अविनाश जगदीश गोयर रा. मेहतरवाडा या चार आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसी हिसका. आरोपींची मेहतरवाडा ते चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनपर्यंत धिंड काढून त्यांना योग्य तो पोलिसी हिसका दाखवण्यात आला आणि पोलीस अधिनियमाच्या कलमान्वये कारवाई करण्यात आली. समज आणि कारवाई. रेकॉर्डवरील गुन्हेगारांना पोलीस स्टेशनला बोलावून त्यांच्यावर योग्य कलमान्वये कारवाई करत समजही देण्यात आली. अभिनंदन. पोलीस निरीक्षक मनेळ आणि त्यांचे सहकारी अधिकारी पी एस I Yogesh Mali, Sandeep Ghule तसेच कर्मचाऱ्यांनी केलेल्या या धाडसी कारवाईमुळे गुंडगिरी करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. गेल्या दहा पंधरा वर्षांतील ही पहिलीच अशी प्रभावी कारवाई असल्याचे बोलले जात असून या कारवाईचे शहरातून प्रचंड स्वागत होत आहे.